नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शेतामध्ये आलो होतो. तर उसाला तणनाशक मारायचं काम चालू होतं. तर म्हणलं चला बसल्या बसल्या काहीतरी आपल्या शेतकऱ्यांसाठी उसामध्ये गवत झाल्यावर कोणतं तणनाशक मारतो ते तुम्हाला आज आपल्या व्हिडिओमध्ये सांगतो. आम्ही कोणतं तणनाशक मारतो आणि तुम्ही कोणतं मारतात. आणि तणनाशकचे भरपूर असे प्रकार आहेत. कारण काय आहे, आपल्या शेतामध्ये जे शेजारी पीक असतं, कपाशी झालं काही झालं, तर त्या कपाशीला तणनाशकची झळ नाही बसली पाहिजे. तर तुम्हाला दाखवतो आपण कोणतं तणनाशक मारतो. हे पाहू शकता, हे तणनाशक मारू शकतो मारतो ऊसामध्ये गवत झाल्यावर. तर ह्या तणनाशकामुळे शेजारी जे पीक आहे तुमचं, कपाशी झालं काही पण, सोयाबीन वगैरे काही पण झालं, एक्सपायर्ड झेड तुमचं कोणतंही पीक असलं तर ह्या तणनाशकमुळं दुसऱ्या पिकाला काही फरक होत नाही, म्हणजे मार बसत नाही. तर बाकीचे जे झाले मीरा एकाहत्तर काय ते आहेत, भरपूर नाव आहेत त्याचे, मला पण एवढं सांगता नाही, पण आपण हे मारतो त्याच्यामुळं आपल्याला हेच नाव माहीत आहे. तर भरपूर असं माहीत आहे, तुम्ही जे मारीत असता शेतकरी त्यांना तर माहीत आहे कोणतं मारतो काय. तर ह्या तणनाशकमुळं एवढा फायदा आहे की शेजाऱ्याच्या पिकाला झळ पोहोचत नाही आणि जास्तीत जास्त गवत पण मरतं ह्या तणनाशकमुळं. आणि खरं तर हे तणनाशकमुळं आम्ही आता दोन चार वर्ष झाले हे तणनाशक आम्ही ऊसामध्ये मारतो. तर म्हणलं शेतकऱ्यासाठी आपण छोटासा हा व्हिडिओ, ह्या तणनाशकचे फायदे तोटे, फायदे तर आहे, तोटा तर काही नाही, फायदा आहे. कारण काय आहे, शेजारी भरपूर असं पीक असतात तर ओरड होते बुवा आमचं तणनाशकमुळं सरकी वायाला गेली, सोयाबीन वायाला गेली, काही ना काही पीक वायाला जात असतं तणनाशकमुळं. तर हे आम्ही तणनाशकचा म्हणजे हा डब्बा आणलेला आहे आणि याचे प्रति युरियाची एक वंजळ भरून आणि याचे दोन टोपणं टाकतो प्रति सतरा लिटरचा ड्रममध्ये. तर तुम्ही पण हे टाकत जा, तुम्हाला ऊसासाठी वापरायचं असलं तर. आणि एक जास्त ओल पाहिजे, कारण काय खाली जास्त ओल असली तर ऊसामधलं तण जे जळून जातं शिपल्यानंतर. तर ओल्यामध्येच जास्त करून तुम्ही तणनाशक मारा, जेणेकरून काय तुमचं जे गवत आहे ते लवकर मरण बुवा ह्या तणनाशक मारल्यामुळे. तर ही आहे याची प्रक्रिया. तर तुम्हाला समजलं, परत एकदा सांगतो, सतरा लिटरच्या ड्रममध्ये दोन टोपणं, हे जे दोन टोपणं आहेत याचे, हे टोपणं दोन टोपणं टाकू शकतात वंजळभर.
युरिया टाकू शकतात. युरिया घ्यायचा, वंजळभर टाकायचा आपला. तर अशा पद्धतीने तुम्ही ऊसामध्ये गवत झालं तर हे तणनाशक मारू शकतात. तर बाकीच्यांना म्हणजे शेजारी खरंच ऊस म्हणजे जे सरकी वगैरे असते त्याचा काही फरक होत नाही. तर भरपूर आणि जास्तीत जास्त वल असली का तेव्हाच मारा, कारण काय आहे, आतलं जे गवत आहे सर्व प्रकारचं गवत मिळतं. तुमचं काँग्रेस होय, तुमचं दुधानीचं गवत होय, तुमचं काठमांडू, तुमचा जोंधळी, काय जे असेल गवताचा प्रकार सगळं टोटल गवताचा प्रकार मरून जातो या तणनाशकमुळे. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.